तुला कसं कळलं की मी आज गायत्रीला भेटायला जाणार आहे? तू त्या प्रोफेसरचं नाव काय म्हणालीस?
अथश्री महाजन.
नाव खूप छान आहे. लग्नानंतर प्लीज बदलू नकोस.
गप ग.
तुला लग्न का करायचंय?
तुम्हाला नाही करायचं?
नाही.
का नाही करायचं लग्न?
आता ती सांगायला तू काय नवरा आहेस माझा?
तुम्ही हो दिलं तर मी.
शुभम फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत हॅशटॅग तदेव लग्नम हा चित्रपट वीस डिसेंबर रोजी आपल्या भेटीस आला आहे. सुबोध भावे आणि तेजश्री प्रधान यांची भन्नाट केमिस्ट्री या चित्रपटात पाहायला मिळणार असून लग्नासारख्या आजच्या पिढीला क्लिष्ट वाटणाऱ्या या विषयाला अतिशय साध्या सोप्या पद्धतीनं एका गोड गोष्टीतून या चित्रपटात मांडण्यात आला आहे. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या पाच कारणांसाठी हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन पाहावा. कारण नंबर एक, कथा. वर्षागणिक आपल्या विवाह संस्थेच्या पूर्वपारंपार चालत आलेल्या पद्धती बदलताना दिसत आहेत. पूर्वी वडीलधाऱ्यांच्या संमतीनं ठरणारी लग्न अलीकडे मुलगा मुलगी स्वतःच ठरवू लागली आहेत. लग्न आता घरच्या कांदा पोह्यांच्या कार्यक्रमात नाही तर कॅफे हाऊस आणि हॉटेल्समध्ये परस्पर भेटून ठरू लागली आहेत. पण असं सगळं थ्री सिक्स्टी डिग्री बदललं असलं तरी लग्नासाठी योग्य जोडीदार शोधताना होणारं कन्फ्युजन किंवा मुला मुलींची काही त्यावरची ठाम मतं आजही आहे तशीच आहेत. हॅशटॅग तदेव लग्नम या चित्रपटाच्या कथेतून नेमकं हेच आजच्या पिढीचं कन्फ्युजन एका गोड गोष्टीच्या माध्यमातून दूर करण्याचा प्रयत्न केला गेला आहे. अथश्री आणि गायत्री हे वयाच्या चाळीशीत लग्न करायला निघालेले दोघे जण यांची कहाणी म्हणजेच हॅशटॅग तदेव लग्नम. लग्नासाठी आतुर असलेला अथश्री आणि लग्न करायचं नाही या ठाम मतावर पोहोचलेली गायत्री. लग्न करण्यामागे आणि लग्न न करण्यामागे दोघांची आपली आपली अशी कारणं. लग्नाच्या निमित्तानं एके दिवशी दोघे एका हॉटेलमध्ये भेटतात, पण एकामागून एक अशा काही गोष्टी दोघांसोबत घडतात की सुरुवातीला दहा मिनिटातच अथश्रीला टाटा बाय बाय करून लग्नाला नकार देऊ पाहणारी गायत्री संपूर्ण दिवस अथश्री सोबत घालवते. एका दिवसात हा संपूर्ण सिनेमा घडतो. मध्यंतराआधी सिनेमा हलका फुलका आहे, पण मध्यंतरानंतर एक असा ट्विस्ट सिनेमात येतो ज्यानं अचानक मध्यंतरापर्यंत संथावलेल्या सिनेमाला वेग येऊ लागतो. मध्यंतरानंतर एका लहान मुलीची एंट्री सिनेमात होते आणि हाच आहे सिनेमातील मोठा ट्विस्ट. या मुलीच्या येण्याने सिनेमाला एक वेगळं वळण मिळतं जे आपल्याला या सिनेमात गुंतवून ठेवायला भाग पाडतं. दिग्दर्शन. हॅशटॅग तदेव लग्नम या सिनेमाचे दिग्दर्शन आनंद दिलीप गोखले याचं आहे. हा दिग्दर्शकाचा पहिलाच सिनेमा असला तरी प्रसंगाची अचूक पेरणी आणि सिनेमाला दिलेली ट्रीटमेंट पाहून हा नवखेपणा कुठेही जाणवत नाही. मध्यंतराआधी सिनेमातील काही प्रसंग त्यांची मांडणी थोडीशी संथ वाटते, ज्यामुळे सिनेमा पाहताना थोडं बोर देखील होतं. पण मध्यंतरानंतर सिनेमाला दिलेला वेग आणि सिनेमात आलेला ट्विस्ट प्रेक्षकांची नस अचूक पकडण्यात यशस्वी होतो.
सिनेमाचे लेखनही दिग्दर्शक आनंद दिलीप गोखले यानं केलेलं आहे. अभिनय. सिनेमात अथश्री ही व्यक्तिरेखा सुबोध भावे यानं तर गायत्री ही व्यक्तिरेखा तेजश्री प्रधान हिनं साकारली आहे. यांच्यासोबत प्रदीप वेलणकर, शर्मिष्ठा राऊत, अर्चना निपणकर, उदय नेने, संजय खापरे, किया इंगळे अशा कलाकारांच्या महत्त्वाच्या व्यक्तिरेखा देखील आहेत. वयाच्या चाळीशीत लग्न करायला निघालेल्या मुलामुलीची भूमिका सुबोध आणि तेजश्री यांनी अगदी चपखल वठवली आहे. साधाभोळा सज्जन अथश्री अगदी सुयोग्य असा वर आपल्याला वाटून जातो, तर आपल्या मतावर ठाम असणारी सुंदर स्पष्टवक्ती गायत्रीच्या भूमिकेत तेजश्री शोभून दिसली आहे. इतरही कलाकारांनी आपापल्या भूमिकेच्या माध्यमातून प्रसंगांची रंगत अधिकच वाढवली आहे. संगीत. हॅशटॅग तदेव लग्नम सिनेमात गाणी मोजकीच आहेत, जी प्रसंगानुरूप सिनेमात येतात. गाणी कमी ठेवलीत हे मात्र दिग्दर्शकानं छान केलंय. निर्मिती मूल्य. हॅशटॅग तदेव लग्नम या सिनेमाचं संपूर्ण कथानक एका दिवसात घडतं. सेटचा मोठा तामझाम सिनेमात नसला तरी प्रसंगानुरूप रिअल लोकेशनवर केलेलं शूट सिनेमाच्या गोष्टीतील खरेपणा जपून ठेवण्यात यशस्वी झालेत असं म्हणायला हरकत नाही. तेव्हा तुम्हीही लग्नाच्या उंबरठ्यावर उशिरा किंवा लवकर कुठल्याही वयाच्या टप्प्यावर उभे असाल तर लग्न करताना मनात होणाऱ्या गोंधळाला एक योग्य दिशा देणारा हा सिनेमा तुम्हाला योग्य निर्णय घेण्यासाठी नक्कीच मदत करेल. तेव्हा हॅशटॅग तदैव लग्नम ही एक गोड गोष्ट पाहायला एकदा तरी सिनेमागृहात नक्की जा. लोकमत फिल्मीकडून हॅशटॅग तदैव लग्नम सिनेमाला मिळत आहेत तीन स्टार.
लग्न न करण्याचा निर्णय पक्का आहे?
अनफॉर्च्युनेटली.
तुमचे डोळे काहीतरी वेगळं सांगतायत. म्हणजे तुम्हाला लग्न तर करायचंय,
हो.
पण तुम्हाला नकार का द्यायचा आहे देव जाणे.
तू काय फेस रिडिंग वगैरे करतोस की काय?
वाचतो माणसांना.